अश्वत्थामा एक चिरंजीवी योद्धा. अश्वत्थामा हा कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र होता. असे मानले जाते की भगवान शंकराच्या वरदानामुळे द्रोणाचार्यांना महादेवा इतकाच पराक्रमी पुत्र प्राप्त झाला आणि तो म्हणजेच अश्वत्थामा. या वरदानामुळेच अश्वत्थामा कपाळावर एक दिव्यरत्न घेऊन जन्माला आला. हे रत्न त्याला भूक, तहान आणि थकवा यापासून मुक्त ठेवत असे. तसेच मनुष्य वगळता इतर सर्व सजीव प्राण्यांवर वर्चस्व प्रदान करत असे. अश्वत्थामा देखील द्रोणाचार्यांचा शिष्य असल्याने अर्जुनाप्रमाणेच तो शस्त्रास्त्र विद्येत पारंगत होता. तेजस्वी आणि दिव्य शक्तींचा वापर करण्यात तो निपुण होता. महाभारताच्या युद्धकाळात द्रोणाचार्यांनी कौरवांच्या बाजूने सेनापतीपद स्वीकारले. त्यांच्या नेतृत्वाखाली पांडव सेनेवर तुफान हल्ला चढवण्यात आला आणि पांडव बाजू कमजोर पडू लागली. श्रीकृष्णाला माहीत होते की द्रोणाचार्य आपल्या पुत्रावर अत्यंत प्रेम करतात, म्हणूनच जर त्यांना अश्वत्थामा मृत झाला आहे असे वाटले तर ते मानसिकदृष्ट्या खचतील आणि युद्ध सोडून देतील असा कृष्णाचा विचार होता. श्रीकृष्णाने हा विचार युधिष्ठिराला पटवून दिला. त्यानुसार भीमाने अश्वत्थामा नावाच्या हत्तीचा वध केला. रणांगणात कृष्णाने अश्वत्थामा मेला अशी आवई उठवली. सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी द्रोणाचार्यांनी सत्यवचनासाठी प्रसिद्ध असलेल्या युधिष्ठिराला विचारले. तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिले, अश्वत्थामा मेला खरा, नर वा कुंजरवा म्हणजेच माणूस की हत्ती हे सांगितले नाही. त्या क्षणी फक्त अश्वत्थामा मेला एवढेच ऐकून द्रोणाचार्य खचले आणि त्यांनी शस्त्र खाली ठेवले. याचा फायदा घेत धृष्टद्युम्नाने त्यांचा वध केला. पित्याच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी अश्वत्थामाने नंतर धृष्टद्युम्नाचा वध केला. महाभारत युद्धात अश्वत्थामा हा कौरवांचा शेवटचा सेनापती होता. युद्ध संपल्यानंतर मृत्यूपथावर असलेल्या दुर्योधनाने त्याला पांडवांचा वध करण्याची विनंती केली. त्यावेळी अश्वत्थामाने मी पांडवांची शिरे कापून आणतो असे वचन दिले. मात्र अंधारात त्याने चुकून पांडवांच्या पाच पुत्रांचीच शिरं आणली. हे समजल्यावर संतप्त पांडव त्याचा पाठलाग करू लागले. अर्जुन आणि अश्वत्थामा यांनी एकमेकांवर ब्रह्मास्त्र सोडले. सृष्टीचा विनाश टाळण्यासाठी श्रीकृष्णाने दोघांनाही आपापले अस्त्र परत घ्यायला सांगितले. अर्जुनाला ते जमले, पण अश्वत्थाम्याला अस्त्र परत घेण्याचे ज्ञान नव्हते. म्हणून त्याने ब्रह्मास्त्र गर्भवती उत्तरेच्या पोटी सोडले. त्यामुळे क्रुद्ध झालेल्या श्रीकृष्णाने त्याच्या कपाळावरील दिव्यरत्न काढून घेतले आणि शाप दिला की तू कल्पनानुकल्प जखमेने विव्हळ होत कपाळावरूनच वाहणाऱ्या रक्तासोबत दारोदार जाऊन तेल मागत भटकशील. त्यामुळे असे मानले जाते की आजही अश्वत्थामा कपाळावर तीच जखम घेऊन पृथ्वीवर वणवण फिरत आहे. अश्वत्थामा अमर झाल्यामुळे तो सप्त चिरंजीवींपैकी एक मानला जातो.